लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आमदार संभाजीराव निलंगेकर यांनी घेतली विधानसभा सदस्याची शपथ. निलंगेकर यांनी चौथ्यांदा विधानसभेचा सदस्य म्हणून घेतली शपथ. निलंगा मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेचे प्रेम, आशीर्वाद आणि भक्कम पाठिंब्यामुळे लोकनेते संभाजी भैया पाटील निलंगेकर यांनी आज चौथ्यांदा विधानसभेचा सदस्य आमदार म्हणून शपथ घेतली. भारतीय संविधानाबरोबरच आपल्या सर्वांनाही साक्षी ठेवून मी ही शपथ घेतली असून आपल्या सर्वांचा विश्वास सार्थकी ठेवून माझा प्रत्येक क्षण आपल्या सर्वांच्या प्रगतीसाठीच असेल, अशी ग्वाही महाराष्ट्र विधानसभा सदस्य आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केली.
मी मी संभाजी रुपाताई दिलीपराव पाटील निलंगेकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. भारत माता की जय.
श्री अमित देशमुख, श्री अस्लम शेख, श्री दीपक केसरकर, श्री रवींद्र चव्हाण.
रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.